नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात हवामान विभागाने पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज दिला आहे. त्यातही आज आणि उद्या राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर हवामान विभागाने पुढील 5 दिवस कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये काही पावसाची शक्यता कमी असणार आहे, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज राज्यभरात जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यातही रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच उद्या कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच पुणे, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये उद्या ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच परवा देखील कोकणातील रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि धाराशिव जिल्ह्यात आणि विदर्भातील यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच राज्याच्या इतरही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, गुरुवारी खानदेशातील तीनही जिल्ह्यांमध्ये, कोकणपट्टीमध्ये तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार ते काही भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच विदर्भात मात्र पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. शुक्रवारीही कोकणातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.